प्रभादेवीची जत्रा आणि कालावधी आहे दोन ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये हा पाळणा फिरतो. या भाईकडे मुखवास घ्या, पापड घ्या, लोणची घ्या, खूप क्वालिटी आहे भाईकडे. कितीला पॅकेट? Ninety five rupees. मधलीच अमाऊंट काय ठेवली? शंभर ठेवायची ना पूर्ण. नमस्कार मंडळी, मी RAKESH KAJREKAR आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, प्रभादेवीला आलोय. तर प्रभादेवीला अशासाठी आलोय कारण प्रभादेवीची जत्रा सुरू आहे. आई प्रभादेवीच्या मातेचं तीनशे वर्ष पूर्ण झालेत आणि त्याची जत्रा इथे आयोजित केली आहे. माझ्या मागे आपण बघू शकता, इथून आपण जर पुढे गेलो तर इथे मागे प्रभादेवीचं मंदिर आहे आणि त्या मंदिराची जत्रा भरली आहे. अकरा तारीख उद्या परवाची शेवटची तारीख आहे, आणखी दोन दिवस आहेत. तर आज आम्ही आलोय देवीचे दर्शन आणि प्रभादेवीची जत्रा एन्जॉय करायला. तर चला मंडळी, जास्त वेळ न घालवता जाऊयात आपण प्रभादेवीच्या जत्रेमध्ये आणि पाहूयात. बघा मंडळी, रस्त्याच्या या पलीकडे आपण आलो आणि इथे बघा समोर रिलायन्स डिजिटल मॉल आहे आणि अगदी ह्या मॉलच्या समोरच्या या गल्लीमध्ये इथून संपूर्ण जत्रा सुरू होते. न्यू प्रभादेवी मार्ग, सगळे असे खेळण्याचे स्टॉल वगैरे लागलेले आहेत. इकडे बघू शकता संपूर्ण जत्रा बघू शकता. आज शुक्रवार आहे, त्याच्यामुळे गर्दी सुद्धा खूप आहे आणि शेवटचे दोन दिवस आहेत, त्याच्यामुळे प्रचंड गर्दी आहे. चांदेकर स्वीट यांच्याकडे खाजा वगैरे मिळतो. इकडे बघू शकताय बघा, सगळे खाद्यपदार्थाचे स्टॉल आहेत. खिचा पापड आहे, गृहिणी फास्ट फूड. हे मोमोजचे पॅकेट बघ, कितीला पॅकेट आहे रे? पॅकेट विकता की असं वेगळं विकता? कितीला आहे
पन्नासला आहे मोमो, शंभरला.
पॅकेट विकता?
मोमोज काय ते येतोय मोमोज वाला, ते सांगतोय कुठला काय ते. काय माहिती नाही ना म्हणून.
हे खिचा पापड ना शंभरला, पन्नासला,
पन्नासला आहे, एकशे वीसचं शंभर.
मसाला पापड पन्नास.
कवे, कोयते. कसं आहे कोयता हो?
छोटा कलर, छोटा मोठा.
कितीला आहे?
हा साडेपाचशेला, साडेतीनशेला आहे.
लोखंडी, लोखंडाच आहे ना?
हा क्वालिटी क्वालिटी
पोलाद आहे, धार करायची गरज नाही.
बघा ना यार, एक नंबर कोयता दादा. जाऊ द्या, आपली गावी असेल तिथे.
भांडी पाहिजे, भांडी. कशी आहे ती भांडी? वीस रुपये, वीस रुपये.
कितीला भांडे? और ज्यादा क्वांटिटी क्वांटिटी में ज्यादा लेना है तो कम ज्यादा करेगा ना, ज्यादा लेगा तो वीस रुपये में कौन सा कोई कोई भी. हा, म्हणजे आता समजा न- ह्याच्यासाठी लागेल ना मकर संक्रांतीसाठी, ह्याच्याकडे ग्लास छान आहेत वीस वीस रुपयाला. कोणतीही वस्तू घ्या वीस रुपये. चांगला आहे ना?
पण अकरा तारखेपर्यंत जत्रा आहे, त्याच्या आधी येऊन जा.
हो. चांदेकर स्वीट यांच्याकडे आपण आता खाजा घेतो. कितीला आहे पॅकेट? Ninety five rupees. मधलीच अमाऊंट काय ठेवली? शंभर ठेवायची ना पूर्ण.
कंपनी.
हे हे लाडू घे ना, मोरया खातो ना राजगिऱ्याचे.
हे आतमध्ये असेल काय सांगितलं तुम्ही?
जत्रेमध्ये आल्यानंतर ना ह्या स्टॉलवरती खास करून जास्त गर्दी असते. चिंच आवळा,
यावही नाही तर पैसे परत.
स्वामी स्पर्श अस्सल मालवणी मेजवानी, आंबोळी, घावणे, मोदक, कोथिंबीर वडी.
शिवजन्मभूमी जिल्ह्याची प्रसिद्ध पुणेरी भेळ, मालाच्या गुणवत्तेची खात्री.
कशी आंबोळी?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये.
पैसे परत. एकदा घ्या, घेऊन जा.
कोथिंबीर वडी आहे ना?
घेऊन जा, पुण्याची.
बघा, जत्रेत आल्यानंतर ना इथे सारंग बंधू यांचा इथे हा खाद्यपदार्थाचा स्टॉल आहे. मंचुरियन वगैरे त्यांच्याकडे. कसं प्लेट आहे?
पन्नास.
पन्नास रुपये प्लेट मंचुरियन ना?
मंचुरियन, नूडल्स, राईस सगळं पन्नास.
अकरा तारखेपर्यंत आहे.
हो, अकरा तारीख.
Thank you.
तीस रुपये. आर्या, आर्या.
गर्दी बघा किती झाली आहे, प्रचंड गर्दी आहे मंदिराच्या साईडला. हे डॉल बघा किती मस्त आले, छान आहे ना डॉल? हे कितीला आहे रे?
साढ़े चार सौ.
आणि छोटी ही मरमेड आहे,
ये डेढ़ सौ वाली है, ऊपर सौ वाली, साढ़े तीन सौ नीचे दो.
छान आहे ना ग?
पलक झपकाने वाली है, ऐसा आंखें बंद चालू करती है,
हा,
ये नीचे वाली, ये नीचे वाली.
ऐसे बंद होती है. साढ़े पाँच सौ बोलती नहीं, हर जगह से फोल्ड होती है.
साडेचारशे रुपये. मस्त मस्त आहेत. हे गिफ्ट द्यायला छान आहेत.
और भी बहुत तरीके की डॉल है.
शंभर रुपये, साडेचारशे रुपये. अप्रतिम. तुला काय आवडलं?
टू हंड्रेड वाला कम करके थोड़ी देते हैं.
हे काय नवीन? हे काय रे? अरे वा,
ये फेस चेंजर है, फिफ्टी रुपीज़ है.
फेस चेंजर
हाँ, उसमें फोर हंड्रेड आएगा, फोर फिफ्टी फोर हंड्रेड आ जाएगा. जितना जितना होता है उतना ही करते हैं, ज़्यादा नहीं करते, ज़्यादा बोलते नहीं करते.
पन्नास रुपये.
ही डॉल किती है?
फाइव फिफ्टी है.
पन्नास.
नहीं, आप देखो तो फोल्ड होती है.
और ये नीचे वाली
हे कितने काय?
फाइव फिफ्टी है वो.
साडेपाचशे.
फोर हंड्रेड है, लाइट म्यूजिक वाली है.
मस्त आहे ना कुछ.
Four hundred rupees.
बरं, या ज्या नवीन डॉल आलेत ना मार्केटमध्ये, तो एकदम फोल्डेबल आहे तो म्हणतोय, तो दाखवतोय आपल्याला, एकदम फ्लेक्सिबल आहेत ते.
ये ऐसी डॉल है, अलग डॉल है और ये फिलिप्स है, कैसा भी इसको मोड़ सकते हैं.
अच्छा अच्छा,
फोल्डिंग डॉल है, टूटने की नहीं, फूटने की नहीं, रबड़ की है, फोल्डिंग पे है.
गिफ्ट द्यायला छान आहे.
लीजिए, देख लीजिए,
शिंचानच घेतली.
भारी डॉल है, शाइनिंग नहीं जाएगी, जैसी है वैसी रहेगी.
ये सब पचास वाला है ना?
हाँ, ये फिफ्टी वाला है,
तो स्पाइडरमॅन घ्या, हा घे.
ये फेस चेंजर बोलते हैं.
हा ये दे ना.
फाइव फिफ्टी है वाला, फाइव फिफ्टी, साढ़े पाँच सौ.
हा बघ, हा किती मस्त आहे. हा एक घेतला आणि काय घेतलं?
आर्याला थांबा, हे घेऊया. आर्या काय
एक काय मंडळी, मंदिराजवळ आलो आपण आणि इकडे बघा देवीसाठी लागणाऱ्या ज्या काही ओटीज वगैरे आहेत त्या सगळ्या इथे मिळतात.
एवढी नाही, एवढी नाही.
खूप गर्दी आहे आणि मंदिरामध्ये काय चित्रीकरण करायला मिळणार नाही, त्याच्यामुळे आपण बाहेरूनच दाखवण्याचा आपण प्रयत्न करू. लाईन बघा. आणि या जत्रेमध्ये आहे ना, या भाऊंचा एक छोटासा स्टॉल आहे यांच्याकडे. यांच्याकडे वेण्या बघा किती सुंदर आहेत. किती आहे भाऊ?
पन्नास वाले हे शंभर
पन्नास रुपये. शंभर वाली कोणती आहे?
मधले वाले बाहेर वाले पन्नास.
ही पण शंभर आहे. मस्त वेणी रे, जबरदस्त, एकदम सुंदर आहे बघा. आर्याला आता कोळी साई डान्सला लागेल ना, कोळी डान्स साठी आर्या तयार होईल तेव्हा घे ना तुला. हे पण छान आहे, सुंदर सुंदर वेणी आहे यांच्याकडे बघा.
त्याच्यावर तीन कलर
पन्नास रुपये ना का?
हो, हे पन्नास. हे किती बोलला?
पन्नास पन्नास.
कोणतीही पन्नास.
हे शंभर वाले मधले
अच्छा, हे शंभर आहेत आणि हे पन्नास आहेत.
कुठले पण घ्या बाहेरचे.
मस्त आहेत. ही बघा किती सुंदर वेणी आहे.
ही घेऊया, एक व्हाईट घेऊया.
ही घेतली ना? हा, ही घे ना.
व्हाईट
या दोन दे. रिंग टाका आणि प्राइसिंग का
मिनिटं काय मस्त, एक नंबर.
भाव बरोबर टाक ना.
काय म्हणताय, कोणतं चॅनल आहे?
RAKESH KAJREKAR, RAKESH KAJREKAR आपल्या इथल्या मुंबईचेच आहे.
एक नंबर. कुठल्या गाव कोणतं? मुंबईचे. ओके. हाय करा, हाय करा, हाय. ठीक आहे, दिले पैसे, चला.
याच्याकडे ना किचन वगैरे छान आहे तिथे आणि शाळेतल्या मुलांसाठी वापरातल्या सगळ्या वस्तू इकडे आहेत.
कुठला हा?
आता आपण चाललोय चवन्नी मैदानाकडे, जिथे जत्रा भरली आहे. गर्दी बघा किती आहे, प्रचंड गर्दी आहे. मुंबईमध्ये जत्रेला नाही मजा असते. आणि इकडे बघा समोर ना तुम्हाला आकाश पाळणा दाखवतो. आणि हा पाळणा बघा, हा मुंबईमध्ये मला वाटतं आपल्या इथे पहिल्यांदा झालाय. खतरनाक राईड आहे ही. पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये हा पाळणा फिरतो. हा बा फुल थ्री सिक्स्टी मध्ये फिरतो, खतरनाक आहे. अरे पाव किलो खतरनाक राईड आहे यार. आपल्याकडे मुंबईला ना हा पहिल्यांदा झाला इकडे प्रभादेवीच्या जत्रेमध्ये. अजून वरती जातो, पूर्ण उलटा होतो. आपल्याला तर उलटी होईल बाबा. खतरनाक यार, जबरदस्त. आता हा पाळणा फेमस होणार, सगळ्या जत्रेमध्ये येणार हा. एकदम आता पुढे जाऊन स्टॉप आहे बघ भाई, फुल थ्री सिक्स्टी मध्ये एक नंबर यार. खतरनाक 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 विषय, खतरनाक विषय आहे, खतरनाक विषय. बसायचं का पाळण्यात? पंधरा मिनिटं दीडशे रुपये, गेम ओव्हर होईल आपला. गर्दी बघा, खूप गर्दी आहे. खास आकर्षण आहे या वर्षीचं.
हा पुढे वा, पुढे वा.
पन्नालाल भाई यांचे बारा मसाल्यांची चिंच जी मुंबईमध्ये प्रसिद्ध आहे. हो कितीला आहे? वीस रुपये, दस रुपये, वीस रुपये ना?
हा वीस का हो गया, वीस हो गया.
गर्दी काही कमी होत नाही.
भाऊ पुढे लय गर्दी घेतलो.
आणि जत्रेमध्ये आल्यानंतर आपला मित्र सत्यमभाई याच्या लोणच्याचा इथे स्टॉल असतोच असतो. मुंबईमध्ये कुठेही जत्रा लागली तर आपल्या सत्यमभाईचा स्टॉल इथे आवर्जून असतो. सत्यमभाई नमस्कार,
हो, नमस्कार साहेब, नमस्कार.
कसं आहे?
फुल जरा फुल ऍड करा.
येस येस, अजून दोन दिवस आहे, अकरा तारखेपर्यंत आहे ना?
रविवारपर्यंत.
येस, लोकांनी या भाईकडे मुखवास घ्या, पापड घ्या, लोणची घ्या, खूप क्वालिटी आहे भाईकडे.
बघा, पापड बघा, मंचुरियन बघा.
आणि मुंबईमध्ये कुठेही जत्रा लागली की आपल्या सत्यम भाईचा स्टॉल असतो असतो. भाई एक नंबर.
धन्यवाद. हे घ्या ना अद्रक.
चल भाई, चल, thank you. जत्रेमध्ये एक असं स्टॉल आहे ना, यांच्याकडे आहेत ना लहान मुलांची भातुकलीची खेळणी बघा किती सुंदर आहेत.
हाँ, दस दस रुपए, दस रुपया, दस रुपया, दस रुपया, दस रुपया।
हे बघा, हे कबाड वगैरे बघा,
छाटो
लहान मुलांची भातुकलीची खेळणी जे आता खूप रेअरली, खूप कमी मिळतात.
खरीद लो, दस दुनिया भर के आइटम है, बाबूजी ले लो, दस दस रुपए में, दस रुपया, दस रुपया, दस रुपया, दस रुपया, दस।
कितने का है? कितने का है
आंटी जी दस दस रुपए में, अंकल जी रुपए में, भाभी जी देख लो, भैया जी देख लो, दस दस रुपए में कोई भी आइटम ले लो, दस दस रुपए में, दस रुपया, दस रुपया, दस रुपया, दस रुपया, दस रुपया।
वो कबाड? कितने का है? अडीचशे, तीनशे, चारशे. Thank you. ज्यांना या खेळण्यांची आवड असते ना, ते आवर्जून खेळणी घेतात. हे
छाटो।
तीन ग्लास राहिले. वन शॉट मध्ये सगळे ग्लास वरून पडले पाहिजे.
क्रॉस मार ना, क्रॉस.
क्रॉस मार, क्रॉस मार.
दो हुआ ना.
जर सगळे ग्लासेस पडले ना तर यामध्ये असणारा कोणताही एक गिफ्ट आपल्याला मिळतो. चला वर्ग. ओ हो हो, गुड शॉट.
ताजा पेठा आ गया, आ गया.
या बाईक बघा किती छान आहेत ना, सुंदर आहेत.
ये ताजा पेठा आ गया, आ गया.
दोनशे पन्नास रुपये.
ले मावा बर्फी, मावा बर्फी.
हे बघा, वन वन ट्वेंटी, वन फिफ्टी, one seventy.
तर मंडळी, आपण प्रभादेवीच्या जत्रेला आलो होतो. छान देवीचं दर्शन पण घेतलंय आणि जत्रेमध्ये आपण फिरलो सुद्धा, थोडी खरेदी सुद्धा केली. तर ही जत्रा आहे ना अकरा तारखेपर्यंत आहे, अजून दोन दिवस ही जत्रा चालणार आहे. तर तुम्हाला सुद्धा जर जत्रेला यायचं आहे तर तुम्ही नक्की या जत्रेला या. तर आजचा हा ब्लॉग मी जत्रेचा बनवला होता, तुम्हाला तो कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला ना हाईप सुद्धा करा. आणि जर आपल्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब आपल्याला खूप कमी येत आहेत. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, bye.